जय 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 रघुवीर समर्थ. श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड आयोजित श्री समर्थ पादुकांचा प्रचार दौरा 7 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. सातारा, औरंगाबाद, जालना, अंबेजोगाई, बीड अशा विविध गावामध्ये हा दौरा जाणार आहे आणि समर्थांच्या वाङ्मयाचा प्रचार प्रसार करण्याचे कार्य समर्थ करत घेत आहे. तेव्हा या दौऱ्यामध्ये समर्थांच्या चरण पादुका जे असतात ते दोन जोड असतात. एक जोड त्या ठिकाणी सज्जनगडावर आहे आणि दुसऱ्या पादुकांचा जोड जो आहे तो संत वेणुस्वामी मठातून दरवर्षी आणला जातो. तो योग आज आहे. आज या ठिकाणी वेळाबाई मठामध्ये आम्ही समर्थ भक्त कौस्तुभ रामदासी वेळाबाई मठाचे महंत त्यांच्याकडून या पादुका संस्थांकडे दौऱ्यासाठी दिलेल्या आहेत आणि त्या पादुका घेऊन आता सज्जनगडावर आम्ही निघालेलो आहोत. तेव्हा सर्व भक्तांना विनंती आहे, आपण आपल्या गावात समर्थ पादुकांचं दर्शन घ्या, समर्थांची सेवा करून कृतार्थ व्हा. जय जय रघुवीर समर्थ. जय.